गाईचं दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली माध्यमिक शिक्षण चालू सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बाटली उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बाटली तिने दहा नाही भागली मग चालू केली देशी बाटली ती का भरी नाही वाटली बरी वाटली मग चालू केली इंग्लिश बाटली ती बरी वाटली ती, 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 ती बरी वाटली पण ओव्हर दवाखान्यात गेलो दवाखान्यात गेलो डॉक्टरने लावली सलाईची बाटली त्या बाटलीच पण काय भागेना ना छोटी प्रांजक मावळली आणि बॉडी घरी आणली आंबोळ घातली गुलाब पाणी आणि आतराची बाटली дина хауснай питли мэг читеэртели ракел чи батли төо тин титхэ сэг хаус питли витла